Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
परळी की गलियां सुनी है, महाराष्ट्राचं बिहार करणारा देवेंद्र फडणवीस सरकार मुर्दाबाद, देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे व्हिडिओ आणि फोटो व्हायरल झाल्यानंतर राज्यभरात संतापाची लाट पसरली. याचे तीव्र पडसाद नाशिकमध्ये देखील उमटायला सुरुवात झाली. नाशिकमध्ये आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं सुलभ शौचालयाच्या बाहेर आंदोलन करण्यात आलं. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे फोटो शौचालयात लावण्यात आले असून मूत्रविसर्जन आंदोलन करण्यात आलं. दरम्यान वाल्मिक कराड आणि संतोष देशमुख यांचे फोटो शौचालयाच्या बाहेर फाडून निषेध नोंदवण्यात आलाय.
आम्ही ज्या क्रूरतेने संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली, त्यांच्यावर मूत्रविसर्जन करण्यात आलं, त्यांच्या शरीरावर वळ उमटोस्तोवर मारण्यात आलं, अशा वाल्मिक कराड आणि ज्यांच्या सांगण्यावरून झालं आहे धनंजय मुंडे यांचे पोस्टर आम्ही मूत्रालयामध्ये लावून त्याच्यावर मूत्रविसर्जन असं आंदोलन केलं आहे. आणि याच्यामध्ये धनंजय मुंडेंना सहआरोपी करा आणि लवकरात लवकर ही केस चालवून सदर आरोपींना फाशीची शिक्षा करण्यात यावी या मागणीसाठी आंदोलन केलं.
मुख्यमंत्री मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. गृहमंत्री मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. धन्या मुंडेला आरोपी केलाच पाहिजे, केलंच पाहिजे, केलंच पाहिजे. धन्या मुंडेला आरोपी केलाच पाहिजे, केलंच पाहिजे, केलंच पाहिजे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेला आरोपी केलाच पाहिजे, केलंच पाहिजे, केलंच.
Prakash Dhurve, Daksh police news, Nashik.